तर मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी vinodkumarmanemaneguruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता नववीच्या अभ्यासक्रमाला असलेलं मराठी कुमारभारती या पुस्तकाच्या अंतर्गत असणारी <clears throat> दुसरी संतवाणी जैसा वृक्ष नेणे. तर मित्रांनो, या संतवाणीमध्ये संत नामदेव म्हणजेच नामदेव दामाजी रेडेकर 1270 ते 1350 वारकरी संप्रदायातील एक संत कवी, ज्यांनी 13व्या आणि 14व्या शतकामध्ये महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारतवर्षामध्ये अध्यात्म आणि व्यवहार विचार यांचा प्रकाश उजाडणाऱ्या संतापैकी एक संत म्हणजे नामदेव महाराजांची ओळख आहे. मित्रांनो, संत नामदेव महाराजांनी मराठी वाङ्मयामध्ये विपुल साहित्य संपदेची भर घातली. आरती हा काव्य प्रकार संत नामदेवांनी मराठीमध्ये आणला. भागवत धर्माच्या तत्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार त्यांनी सर्व दूर म्हणजे थेट पंजाब पर्यंत केला. त्याचबरोबर हिंदी आणि पंजाबी भाषेतील रचना म्हणजेच तुम्हाला माहित असेल की गुरुग्रंथसाहेब या मध्ये त्यांची 61 कवने म्हणजे पदे भक्तनामेदवजीकीमुखबानी या नावाने समाविष्ट झालेले आहेत. मित्रांनो, याबरोबरच त्यांनी अभंग, विराण्या, गवळणी, आरत्या आणि आत्मचरित्रात्मक अभंग, हिंदी भाषेतील अभंग अशा विपुल साहित्य संपदेची भर टाकून त्यांनी समाजातील अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा या नायनाट करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, संत नामदेवांनी मराठी वाङ्मयामध्ये विपुल अशी ग्रंथरचना त्यांनी केली. एवढंच नाही तर भावनांची उत्कटता, प्रसन्न शैली, साधी सोपी सरळ रचना हा त्यांच्या काव्यातील ही महत्वाची वैशिष्ट्ये होती. मित्रांनो, खरं तर नामदेवांची अभंग गाथा पुस्तक रूपाने जी प्रकाशित झाली ती 1892 मध्ये जी प्रत्यक्ष म्हणजे लोकांसमोर आली. मित्रांनो, जैसावृक्षनेणे हा जो प्रस्तुत अभंग आहे तर हा सकल संत गाथा खंड पहिला, संत नामदेवाची अभंग गाथा खंड क्रमांक 1477 मधून घेतलेला आहे आणि त्याचे संपादक जे आहेत तर ते डॉक्टर रा. र. गोसावी आहेत. आणि या अभंगात संतांना वृक्षाची उपमा त्यांनी दिलेली आहे आणि त्यांची थोरवी जी आहे त्यांची थोरवी त्यांनी वर्णन केलेली आहे. तर निश्चितपणे हा गुगल LM notebook वरती केलेला मी छोटासा या कवितेवरती हा जो संवादात्मक पॉडकास्ट आहे हा नक्की ऐका. म्हणजे कवितेचं जे स्पष्टीकरण आहे, जो भावार्थ आहे तो नक्कीच तुम्हाला समजेल. चला तर मित्रांनो, आपण सुरू करूया या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार. आज आपण संत नामदेव यांच्या एका खूप महत्त्वाच्या अभंगावर चर्चा करणार आहोत. जैसावृक्षनेणे हा अभंग अनेकांना आठवत असेल, हो ना?
नववीच्या कुमारभारतीमध्ये असतो हा.
हो, अगदी.
संत नामदेव म्हणजे आपल्या वारकरी परंपरेतले एक मोठे संत कवी. त्यांची भाषा म्हणजे अगदी साधी, सरळ, थेट काळजाला भिडणारी.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे त्यांनी फक्त मराठीतच नाही लिहिलंय.
हो, हिंदीतही रचना केल्या आहेत आणि ते अगदी पंजाबात गेले होते भागवत धर्माचा प्रसार करायला.
आणि याचे एक खूप मोठं उदाहरण म्हणजे शिखांचा जो पवित्र ग्रंथ आहे गुरुग्रंथसाहेब, त्यात त्यांची 61 कवने आहेत.
अच्छा.
हो, भक्तनामेदवजीकीमुखबानी या नावाने ती ओळखली जातात. म्हणजे त्यांच्या विचारांची व्यापकता बघा.
खरंच की त्यांची अभंगगाथा तर पुस्तकरूपात आली होती 1892मध्ये, नाही का?
हो, बरोबर.
तर मग या अभंगाचा मुख्य विषय काय आहे? तर संतांची महती, आणि नामदेवांनी संतांना वृक्षाची उपमा दिली आहे.
अगदी, खूप सुंदर रूपक आहे हे.
चला तर मग जरा खोलात जाऊन बघूया काय म्हणतात नामदेव. सुरुवातच अशी करतात, जैसावृक्षनेणे मान अपमान, तैसे ते सज्जन वर्तताती.
बरोबर, म्हणजे अर्थ अगदी स्पष्ट आहे. जसा वृक्ष असतो ना, त्याला मान काय किंवा अपमान काय काही फरक पडत नाही. तसंच, अगदी तसंच सज्जन म्हणजे संत वागतात. म्हणजे त्यांची वृत्ती काय म्हणतात त्याला, स्थितप्रज्ञ असते.
स्थितप्रज्ञ म्हणजे परिस्थिती कोणतीही असो, मन स्थिर.
अगदी, मन शांत. कोणी पूजा केली, पुढची ओळा बघा, येऊन या पूजा प्राणी जे करीती तयाचे सुखचित्ती नाही.
हो, म्हणजे कोणी येऊन पूजा केली वृक्षाची तरी त्याला काही त्याचं सुख नाही, गर्व नाही.
नाही, त्याच्या मनावर काही परिणाम होत नाही त्याचा. ही नुसती सहनशक्ती नाहीये खरं तर.
मग काय आहे?
ही एक प्रकारची अलिप्तता आहे. म्हणजे कसं फळाची अपेक्षा न करता फक्त स्वतःच्या स्वभावधर्मात स्थिर राहणं.
आणि ह्याच्या अगदी उलट बाजू, ती तर अजून म्हणजे कमाल आहे.
अथवा कोणी प्राणी येऊनी तोडीती, तयान म्हणती छेदू नका. तो उदाहरण हे सहनशीलतेचं आणि समभावाचं.
बरोबर, हाच तो समभाव. पूजा करणारा आणि तोडणारा दोन्ही वृक्षासाठी एकसारखे. तो कोणाला थांबवत नाही किंवा कोणाला जवळ करत नाही.
म्हणजे दोन्ही क्रिया त्याच्यासाठी नैसर्गिक आहेत. वारा येतो, पाऊस येतो, तशाच.
अगदी, त्यात दुःख नाही, तक्रार नाही. म्हणूनच नामदेव महाराज पुढे म्हणतात, निंदास्तुती सममानिती जे संत, पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे.
म्हणजे निंदा आणि स्तुती दोन्ही गोष्टी संत समान मानतात. हेच त्यांचं धैर्य.
हो, आणि हे धैर्य फक्त सहन करण्यामुळे नाहीये, ते त्या समभावातून आलेलं आहे. जेव्हा मान, अपमान, सुख, दुःख हे सारखं वाटायला लागतं, तेव्हा खरी निर्भयता येते.
वृक्षासारखे अविचल मग ते.
अगदी, त्यांची मनशांती ढळत नाही.
आणि मग अभंगाच्या शेवटी नामदेव म्हणतात की अशा संतांची भेट झाली तर काय होतं? नामा म्हणे त्यांची जरी होय भेटी, तरी जीव शिवा गाठी पडून जाय. याचा अर्थ काय घ्यायचा?
नामदेवांच्या मते असे जे संत आहेत, स्थितप्रज्ञ, समभावी, त्यांची भेट होणं हे खूप मोठं भाग्य आहे. कारण त्यांच्या केवळ संगतीने किंवा मार्गदर्शनाने जीव आणि शिव यांची गाठ पडते. म्हणजे काय, तर आपला आत्मा आणि परमात्मा यांचं जे मूळचं ऐक्य आहे त्याची जाणीव होते.
म्हणजे मोक्षप्राप्ती असं म्हणायला हरकत नाही.
हो, त्यालाच मोक्ष किंवा आत्मज्ञान म्हणू शकतो आपण. अहंकाराचा पडदा बाजूला सरतो आणि खरं स्वरूप दिसतं. हाच विचार त्यांच्या अभंग गाथेतल्या 1477व्या अभंगात पण आहे.
खरंच किती साध्या वृक्षाच्या रूपकातून संतत्वाची एक कालातीत अशी कल्पना नामदेवांनी मांडली आहे. मान अपमान, निंदास्तुती या सगळ्याच्या पलीकडे जाऊन स्थिर राहणं.
आणि हे फक्त संतांसाठी नाहीये. मला वाटतं वृक्षाचं हे उदाहरण आपल्या सगळ्यांसाठीच आहे.
बरोबर.
म्हणजे कोणतीही अपेक्षा न ठेवणं, बाहेर काहीही घडलं तरी आपलं मूळ स्वरूप टिकून ठेवणं, स्थिर राहणं, हा मोठा धडा आहे खरं तर.
हो ना. आणि जाता जाता एक विचार येतो मनात. आजच्या जगात जिथे प्रत्येक गोष्टीवर म्हणजे अगदी सेकंदा सेकंदात प्रतिक्रिया देण्याचा एक दबाव असतो आपल्यावर.
हो, विशेषतः सोशल मीडियावर.
अगदी. तिथे या वृक्षासारखं किंवा नामदेव सांगतात तसं संतांसारखं अविचल समभावी राहणं हे किती अवघड आव्हान आहे.
खरं आहे, पण कदाचित म्हणूनच आजच्या काळात या विचारांचं महत्त्व जास्त आहे.
अगदी विचार करायला लावणारी गोष्ट आहे ही.
मित्रांनो, आवडली नाही कविता तुम्हाला? मित्रांनो, खऱ्या अर्थानं या ठिकाणी संत नामदेव महाराजांनी जैसा वृक्ष नेणे या अभंगातून वृक्ष आणि संत यांच्यातील साम्यता जी आहे ती या ठिकाणी वर्णन करून सांगितलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सर्वांपर्यंत पोहोचवा. तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते आहे. आपलं प्रेम, आपलं स्नेह, आपला जिव्हाळा असाच शेवटपर्यंत कायम असू द्या आणि सदर व्हिडिओ हा सर्वांपर्यंत पोहोचवा. जय महाराष्ट्र.